उन्हाळ्यात पाणी टंचाई टाळण्यासाठी प्रभावी नियोजन करा, आमदार जोरगेवार. उन्हाळा जवळ येत असताना शहरात पाणी टंचाई निर्माण होऊ नये यासाठी प्रभावी उपाययोजना करण्याच्या सूचना आमदार किशोर जोरगेवार यांनी महापालिका प्रशासनाला दिल्या. नागरिकांना पाण्यासाठी वणवण भटकावे लागू नये यासाठी तातडीने नियोजन करून तात्पुरत्या पाण्याच्या टाक्यांमध्ये वाढ करावी, तसेच शहरातील गळती असलेल्या पाईपलाईन आणि टाक्यांच्या दुरुस्तीची कामे त्वरित पूर्ण करावीत, असे निर्देश त्यांनी दिले आहे. मनपात झालेल्या बैठकीत पाणी पुरवठा व्यवस्थेचा आढावा घेताना आमदार जोरगेवार यांनी नवीन टँकर खरेदीसाठी 50 लाख रुपयांच्या निधीची घोषणा केली. उन्हाळ्यात पाणी टंचाईच्या पार्श्वभूमीवर गरज पडल्यास आणखी निधी मंजूर केला जाईल, असेही त्यांनी स्पष्ट केले. यावेळी शहरातील विविध विषयांवर चर्चा करण्यात आली. या बैठकीला मनपा आयुक्त विपिन पालिवाल यांच्यासह संबंधित विभागाचे अधिकारी आणि माजी नगरसेवक उपस्थित होते. यावेळी आमदार जोरगेवार म्हणाले की, प्रशासनाने पाणीपुरवठा सुरळीत ठेवण्यासाठी कोणतीही कमी ठेवू नये. उन्हाळ्यात पाणी टंचाईची समस्या टाळण्यासाठी लोकप्रतिनिधी आणि नागरिकांनी एकत्र येऊन जबाबदारीने वागावे, असेही आमदार किशोर जोरगेवार म्हणाले.